विशेषतः माझ्या डोळ्यातनं पाणी येत होतं. ते डोळ्याचं ऑपरेशन मी हैदराबादला एका मोठ्या अशा प्रकारच्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं. अशा प्रकारचा त्रास आहे, मी त्यांना सुडे साहेबांना सांगितल्यानंतर 4 दिवसामध्ये माझ्या डोळ्याचं पाणी कमी झालं. मी शिवाजी पाटील कव्हेकर, माजी आमदार लातूर, या माझ्या मिसेस आहेत सौ प्रतिभा शिवाजीराव पाटील कव्हेकर. अध्यात्माच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी स्नान संध्या झाल्यानंतर प्रभू रामचंद्रापासून ते स्वामी विवेकानंद असतील, स्वामी दयानंद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज, या सर्वांचं नामस्मरण आणि त्यांना वंदन करून आम्ही दिवसाच्या दिनचर्याला आम्ही सुरुवात करतो. आणि त्यामुळं माझ्या पायामध्ये एक कुठून तरी सूज आली, वेदना होत होत्या, कानामध्ये माझा आवाज येत होता आणि त्याचबरोबर इतर काही अशा प्रकारच्या व्याधी होत्या. तर त्या दृष्टिकोनातनं इथं आल्यानंतर सुडे साहेबांचे विविध अशा प्रकारचे काम करणारे आमचे अंध बांधव आहेत की ज्यांनी माझ्या पायाच्या सुजेसाठी त्याला वेगवेगळ्या प्रकारचं ट्रीटमेंट देण्याचं काम, त्याला आपण अक्युप्रेशर म्हणतो, तर ते करण्याचं काम, मालिश करण्याचं काम आणि बाकीच्या इतर अशा प्रकारचं ज्याला आपण मटी स्नान असेल, तेल मालिश असेल किंवा त्याचबरोबर इतर असे अनेक विविध प्रकारचे उपचार या ठिकाणी आम्ही जवळपास 4 दिवस इथं या ठिकाणी मुक्कामाला होतो. 4 दिवसामध्ये अत्यंत एक घरोब्याचं, एक आपलेपणाचं, एक अत्यंत पवित्र अशा प्रकारचं या ठिकाणी आहार असेल, विहार असेल आणि किंवा विचार असतील, हे सगळे आहार विहार विचार आम्हाला एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी मिळाले आणि त्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला एक चांगल्या प्रकारची प्रेरणा, चांगल्या प्रकारचं आम्हाला या माध्यमातून तशा प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. सुडे साहेबांनी जो या ठिकाणी मानव वेदनामुक्ती केंद्र या केंद्राची जी स्थापना जवळपास 2.5 ते 3 एकरामध्ये बुधोडा जे या ठिकाणी लातूर जिल्ह्यात तो औसा तालुक्यामध्ये आहे, तर त्या ठिकाणी अत्यंत रम्य आणि सुंदर ज्याला आपण निसर्ग व्यवस्था म्हणतो, नैसर्गिक व्यवस्था म्हणतो, तर अशा प्रकारची व्यवस्था या सर्व परिसरामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. या प्रकारचा अनुभव आम्ही विविध अशा प्रकारचे उपचार घेत असताना आम्ही घेतला आणि या ठिकाणचा स्टाफ आहे तोही अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतो. मी आपल्याला सांगेन की आम्हाला पहाटे 4 वाजता या ठिकाणी आम्हाला उठण्याचं सांगितलं होतं, त्या पद्धतीनं आम्ही 4 वाजता उठलो आम्ही आणि 4 वाजल्यापासून ते सतत जवळपास 2.5 तास तर व्यायाम असतो.
आणि त्यानंतर बाकीचं प्रेशर असेल किंवा बाकीचे इतर मालिश असेल किंवा इतर काही उपचार असतील, त्या सर्व प्रकारचे उपचार आणि सर्व प्रकारचे मालिश आणि बाकीच्या गोष्टी इथं होतात. त्यामुळे या ठिकाणचा स्टाफ, या ठिकाणचा परिचय अत्यंत रम्य आणि आल्हाददायी आणि ज्याला काय म्हणतो की निरोगी आहे आणि त्या निरोगीच्या बरोबर एक अध्यात्मवादी अशा प्रकारचे विचार या सर्व परिसरामध्ये वाढवण्याचं आणि रुजवण्याचं काम होतात. अशा प्रकारचा आम्ही अनुभव घेतलेला आहे तो. आणि या माध्यमातून मी महाराष्ट्रातील आणि इतर सर्व देशातील या ठिकाणच्या जनतेला मी अशा प्रकारचं आवाहन करू इच्छितो की निश्चितपणे निसर्ग उपचार आणि जे आपल्या वेदाच्या माध्यमातून ज्या प्रकारचं शारीरिक उपचाराच्या संदर्भात जी माहिती दिलेली आहे, आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला या प्रतिष्ठानला मी मनापासून धन्यवाद देतो आणि याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशा प्रकारचं आव्हान मी या ठिकाणच्या तमाम जनतेला या निमित्ताने करतो. धन्यवाद.